खामगावात सहकार मंत्र्यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी खामगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले. या कार्यक्रमाला माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांच्या विविध अडचणींना न्याय मिळावा, महिलांच्या सेवा व संघटनासाठी प्रभावी काम व्हावे, तसेच पक्षाची संघटना अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने हे जनसंपर्क कार्यालय उभारण्यात आले आहे, असे त्यावेळी त्यांनी सांगितले. उद्घाटन प्रसंगी बोलताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी खामगाव शहरातील कार्यकर्त्यांची बांधिलकी आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नाचे कौतुक केले. यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा म्हणाले, हे जनसंपर्क कार्यालय नागरिकांसाठी खुले व्यासपीठ ठरेल. वंचित व गरीब घटकाच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही येथे सातत्याने प्रयत्नशील राहू. पक्षाच्या वतीने जनतेच्या हक्कांसाठी योग्य तो न्याय मिळवून देण्याचे काम येथे होईल, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमानंतर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी पिंपळगाव येथे आयोजित शेतकरी मेळाव्यातही हजेरी लावून शेतकऱ्यांशी संवाद साधला. या दौऱ्यात त्यांनी शेतकरी व नागरिकांच्या अडचणी जाणून घेत सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. Yuva Kranti News, खामगाव.
व जे रुग्ण आहेत, कॅन्सरग्रस्त आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत, चेक वाटप व माझा बळीराजा सुखी संपन्न व्हावा या माध्यमातून फार चांगलं प्रबोधन असा कार्यक्रम पिंपळगाव राजा येथे ठेवलेला आहे. आज आदरणीय सहकार मंत्री सकाळी रात्रीच मुक्कामा सेगावला आले. संत गजानन महाराज सकाळी त्यांनी दर्शन घेतलं. दर्शन घेऊन आहे गजानन महाराजांच्या चरणी त्यांनी साकडं घातलं की शेतकरी सुखी समृद्ध व्हावा व आमचे अजितदादा पवार मुख्यमंत्री व्हावेत अशा प्रकारचं त्यांनी साकडं घातलं. आम्ही सर्वांनी साकडं घातलं. या माध्यमातून आज त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून आज या ठिकाणी आले, म्हणून मी खामगाव मतदारसंघातील तमाम राष्ट्रवादी जनाच्या वतीनं साहेबांचं मनापासून आभार मानतो.